आदिवासी युवकाच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मोर्चाला गालबोट लागल्यानंतर काल शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. यामुळे संपूर्ण शहर बंद होते व सर्व व्यवहार ठप्प होते. या घटनेनंतर शहरात निर्माण झालेल्या तणावग्रस्त वातावरणानंतर आज शहरात पूर्ण शांतता प्रस्थापित झाली आहे. पोलीस प्रशासनाच्या तात्काळ कारवाईमुळे आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आली आहे. आज शहरातील सर्व दुकानं, बाजारपेठा, शाळा तसेच दैनंदिन व्यवहार सुरळीतपणे सुरू झाले आहेत. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आपल्या दैनंदिन कामाकडे वळत शांततेचा संदेश दिला आहे. सकाळपासूनच रस्त्यावर नेहमीप्रमाणे वाहतूक सुरू असून बाजारपेठेत नेहमीची गर्दी दिसून आली. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून शहरात सतत गस्त घालण्यात येत असून संवेदनशील भागात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. एकूणच तोडफोडीच्या घटनेनंतर आज शहरात कोणताही तणाव नसून पूर्णपणे शांतता असून सर्व व्यवहार नेहमीप्रमाणे सुरू झाले आहेत.
चालू झालं आहे, पण शांतता आहे. तणावपूर्ण होतं, पण शांतता आहे. खेडे आहे. आम्ही बसलेलो आहे. धंद्यावर मंदी फार आहे. नाही, मार्केट काल बंद होतं, आज चालू झालं. याच्या पहिलेही बंद होतं, त्या तेव्हा बंद अशी मंदी होतं. एक हप्त्यापासून अशी मंदी चालू आहे. लोकांचं थोडेफार चालू आहे, गावामधले येऊन लगेच जात आहेत लोक.